मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग चौदा. मागील भागात गायत्री जसं सांगत होती त्याप्रमाणे त्या दोघी तिला सजवत होत्या. एक तासभरातच दोघींनी सराईपणे हात चालवत तिची सगळी तयारी करून दिली. आता पुढे. आर्याला इतकं छोटंसं खरचटलं तरी तिला असं रडताना पाहून तुमच्या डोळ्यात पाणी आलं? जीव कासावीस झाला तुमचा क्षणभर? मग ज्यांनी तुम्हाला जन्म दिला, लहानाचे मोठं केलं, तुमच्या सुखासाठी झटले, त्या माईदादांचा विचार करा. त्यांना कसं वाटत असेल तुम्हाला असं पाहून? त्यांच्या मनाला किती वेदना होत असतील जेव्हा ते तुमच्या डोळ्यात पाणी पाहत असतील. त्यांच्या जीवाची किती घालमेल होत असेल तुम्हाला दुःखी पाहून. खुशी म्हणाली तसं गायत्रीने चमकून तिच्याकडे पाहिलं. जणू या गोष्टीचा विचारच केला नव्हता. इतके दिवस ती फक्त स्वतःचंच दुःख कुरवाळत बसली होती. पण त्यासोबत ती किती जणांना यात ओढतीये याचा अंदाजच नाही आला कधी तिला. वहिनी, मी कधी विचारच केला नाही या गोष्टीचा. म्हणजे मी स्वतःमध्येच इतकी अडकून पडले होते की. गायत्री डोळे पुसत बोलू लागली. मग आता कराल विचार? त्यांच्यासाठी, आर्यासाठी एकदा प्रयत्न कराल आनंदाने जगायचा स्वतःसाठी? गायत्रीताई, आयुष्य एकदाच मिळतं. ते असं रडण्यात आणि दुःखात घालवण्यासाठी नाही. माहितीये काही गोष्टी नसतात विसरण्यासारख्या. पण त्या आठवणीच म्हणजे जीवन नाही ना? त्यावर मात करून पुढे जायला हवं. जर तुम्हीच असं जगाल तर आर्यादेखील हेच शिकेल तुमच्याकडून. दुःखाशी दोन हात करून आनंदाने पुन्हा उभं राहणं म्हणजे जीवन आहे. शिकायला हवं आर्याने तुमच्याकडून. रडणं, हार मानणं, दुःखाला कवटाळून बसणं हे नाही. खुशी डोळ्यात पाणी आणून तिला सांगत होती. काकी, मीरा, आम्ही आलो गं. केव्हा निघायचं? खुशीच्या मैत्रिणी रिया आणि सायली नटून थटून पूजेसाठी रेडी होऊन तिच्या घरी आल्या होत्या. दरवाजातून वीणाताईंना आवाज देत दोघी आत शिरल्या. काय गं, तुम्ही दोघीच? बाकी दोघी कुठे गेल्या? पिंकी तर म्हणाली सगळ्यांना सांगणार आहे म्हणून. वीणाताई किचनमधून त्यांना पाहत म्हणाल्या. हो काकी, सांगितलं पिंकीने सगळ्यांना. पण वर्षा गेलीये बाहेर ऑफिसच्या कामासाठी. ती उद्या येईल आणि मनाली तर कालच गेलीये साताऱ्याला. तिच्या दादाची ट्रान्सफर झालीये ना तिथे. मग त्याला पण भेटते म्हणाली आणि तिकडूनच येईल ती खुशीकडे. रिया माहिती देत म्हणाली. वीणा, चल आवरा लवकर लवकर. अजून किती वेळ? आणि अगं कालपासून पाहतोय मी, काय काय बनवत बसलीयेस एवढं तू?
अगं पिंकी तिच्या सासरी गेलीये, हिमालयात नाही जे इतकं खायला बनवून घेतलंय. विलासराव बॅग पाहत म्हणाले. असू द्या, तुम्हाला नाही कळणार. आणि पहिल्यांदा जातोय तिच्या घरी, असं रिकाम्या हातानी बरं दिसतं का? सगळ्यांना पुरेल असं घेतलंय थोडं थोडं बनवून, तेवढंच माझं आपलं समाधान. वीणाताई पुन्हा एक डबा बॅगमध्ये भरत म्हणाल्या. बरं आता चला, पिंकी वाट पाहत असेल केव्हाची. कधी तिला पाहतोय असं झालंय मला. आता तू काय घेतलंस या बॅगेत? मीराला बेडरूममधून मोठी बॅग बाहेर आणताना पाहून विलासराव गरजले. बाबा अहो यात दिदूचे काही सामान आहे. तिनेच मागवलं होतं. मीरा आपला हात झटकन बॅग खाली ठेवत म्हणाली. अगं पण सगळं कशाला भरलं तू बॅगमध्ये? ती काय येणार नाही का पुन्हा इथे? कशाला भरायचं बॅगमध्ये? विलासराव तिच्यावर वैतागत म्हणाला. अहो काय चाललंय तुमचं? कालपासून नुसती चिडचिड चालू आहे तुमची. आणि खरं सांगा, तुम्हीच लपवून ठेवलं होतं ना तिचं हे सामान? वीणाताई त्यांना पाहत म्हणाल्या. काहीही काय वीणा, मी कशाला लपवून तिचं सामान? काही तर बोलते. विलासराव बडबडत नजर चोरत बाहेर निघून गेले. कितीही नाही म्हणलात तरी मला माहितेय तुम्हीच लपवून ठेवलं होतं हे सामान. या सामानात तिला पुन्हा पुन्हा शोधता यावं म्हणून केलं हे सगळं तुम्ही. मला काही कळत नाही का? तिच्याशिवाय जगणं किती जड जाणार आहे तुम्हाला याची कल्पना आहे मला. वीणाताई पण पदर डोळ्याला लावत बाहेर निघाल्या. हे काय करणदा, अजून आवरून नाही झालं तुझं? अरे माईंनी पाहिलं ना तर काही खरं नाही तुझं. आत्ताच विचारत होती की मला बाहेर व्यवस्था पाहणाऱ्या करणला अर्जुनने ठोकलं. झाली की माझी तयारी, अजून काय आवरायचं? करण त्याच्याकडे न पाहताच म्हणाला. ओ नो वे. हा करणदा, आता असं नको म्हणू की याच कपड्यात पूजेला बसणार आहे. अर्जुन त्यावर नजर टाकत म्हणाला. हो यातच बसणार आहे पूजेला. का, काय झालं या कपड्यांना? करण आट्या पाडत स्वतःला पाहत म्हणाला. देवा, कसं होणार माझ्या वहिनीचं तुलाच माहीत. कसला बोरिंग आहे हा. खरंच ती अप्सरा तर हा आमचा विश्वामित्र. अर्जुन त्याला पाहत मनातच पुटपुटला. काय रे, काय झालं? करण त्याला खांद्याला हलवत विचारला. अरे तुला काय प्रचारसभेला जायचं का? भाषण ठोकायला आणि मत मागायला? पूजेला बसायचं ना वहिनीसोबत. मग आज तरी वेगळे कपडे घालायचे ना, रोजच काय ते पांढरे कपडे? बोर नाही होत का रे तुम्हाला? बिचाऱ्या माझ्या माईंनी एवढ्या वर्षे केला ना बोरिंग माणसासोबत संसार, तेच माझ्या वहिनीने करायचं का?
ते काही नाही, जा वर तुझ्या रूममध्ये ठेवले जा वर तुझ्या रूममध्ये ठेवलेय ड्रेस, तो घालून ये पटकन. अर्जुन त्याला ऑर्डर सोडल्यासारखा म्हणाला. अर्जुन, तुला असं नाही वाटत आजकाल तुझी जीभ फारच चुरचुर चालायला लागलीये? कालचा मार विसरलास का? करण हाताची घडी घालून त्याला रोखून पाहत म्हणाला. हे बरं आहे करणदा, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. तुझ्या फायद्यासाठी सांगत होतो, मला काय करायचं? मला वाटलं वहिनीला मॅच व्हावा म्हणून माई आणि मी मिळून तुझ्यासाठी कुर्ता आणला होता. तो घालशील तर अजून हँडसम दिसशील. पण ठीक आहे, तुला नसेल घालायचा तर राहू दे. पण तुझ्या अप्सरेने माझी स्तुती केली तर जळू नको मग. तसा आहेच मी हँडसम म्हणा, आणि आज तर जरा जास्तच दिसतोय ना? अर्जुन स्वतःची स्तुती करत केसात हात फिरवत स्टाईलमध्ये म्हणाला. इकडे ये, सांगतो तुला किती हँडसम आहे तू. करण एक हात त्याच्यापुढे करत म्हणाला. ए काही काय? आज नाही हां करणदा. आपली पण काय इज्जत आहे की नाही राव. आज तू मला मारलास ना तर बघच मी काय करतो ते. अर्जुन त्याला पाहत दोन पावलं मागे जात म्हणाला. तू काही कांड करच यावेळेस, मग बघ मी काय करतो. पॉकेटमनी वाढवून पाहिजे ना तुला? करण त्याला चिडत म्हणाला. अरे बस करणदा, रागावतो कशाला? तू तर माझा मोठा भाऊ आहे, मी कशाला तुला त्रास देईन? मी तर ते असंच म्हणत होतो. तुला तर माहितेय ना मला बडबड करायची सवय आहे. तू नको मनावर घेऊ. गोष्ट पॉकेटमनीवर आली तशी अर्जुनने पार्टी बदलली. त्याला माहीत होतं करणदा नुसता बोलत नाही तर ते करतो पण. नाही घेणार ना मनावर? अर्जुन त्याच्या हाताची मॉलिश करत हसत त्याच्या रोखलेल्या नजरेवर पाहत म्हणाला. बघू, विचार करून सांगतो. म्हणत करण त्याकडे न पाहता हलकं गालात हसत आत निघून गेला. अरे आता काय विचार करायचं? मी म्हणालो ना असंच करतो तू. करणदा, ए करणदा. अर्जुन ओरडून आवाज देत राहिला. मागे अनिरुद्ध आणि शरयू उभे होते. हाय गाईज, केव्हा आले तुम्ही? अर्जुन बारीक चेहरा करून म्हणाला. काय रे, काय झालं? तुझ्या कडू गोळ्या तूच खाल्ल्यास की काय? तोंड का असं कडू केलंय? अनिरुद्ध त्याच्या खांद्यावर हात ठेवत. बिचारा तुमच्या लीडरला यार, लई खडूस आहे तुमचा लीडर. अर्जुन वैतागत म्हणाला. आमचा लीडर आणि तुझा कोण मग? शरयू त्याच्याकडे रोखून पाहत. हां म्हणजे आहे माझा भाऊ. बरं ते जाऊ दे, राजदा कुठे आहे?
आणि प्लॅनचं काय झालं? केलं ना सगळं अरेंज? वेळ कमी आहे हां आपल्याकडे. आणि या लीडरला पक्का डाऊट आहे माझ्यावर. आत्ताच म्हणाला होता काही कांड केलं तर बघ. अन्या ब्रो, मी आधीच सांगतोय माझी पॉकेटमनी कमी केली ना त्यांनी तर बघच तू द्यायची भरपाई. मला नाही माहीत. एकतर प्लॅन तुमच्या तिघांचा, तुम्ही सगळ्यांनी मिळून जबरदस्ती तयार केलंय मला. यार रात्री दोनला फोन करून कोण प्लॅन ठरवतं? एकतर झोप पण उडाली आणि आता पॉकेटमनी पण गेली ना तर बघा मलाच एकट्याला का शिक्षा? अर्जुन चांगलाच वैतागला होता. अरे चिल अर्जुन, काही नाही होणार. मैं हूं ना, फिकर नॉट. तू बघच आज रात्रीचा प्लॅन पाहून ना झटका लागणार आहे त्याला. झटका, ते पण चारशे चाळीस वॉल्टचा. काय शरयू, बरोबर ना? सुहागरात है, घुंघट उठा रहा हूं मैं. तिघांनी हसतच एकमेकांना टाळी दिली आणि गाणं म्हणत तिघेही आत निघाले. कुठे गेली ही? सकाळपासून दिसली पण नाही. कसली एवढी तयारी करते काय माहीत? करण आत येऊन जिन्यापाशी घुटमळत इकडे तिकडे नजर टाकत खुशीला शोधत होता. सकाळपासून पाहिलं जे नव्हतं तिला. इंद्रा, अरे काय रे, अजून इथंच काय करतोय? जा ना बाबा, ये ना आवरून. गुरुजी येतील थोड्या वेळात. माई किचनमधून बाहेर येत त्याला पाहून ओरडल्या. हो गं जातो ना. म्हणतच तो शेजारी गेस्टरूमकडे नजर टाकत पाय ओढत वर निघाला. चला करणराजे, आज काही दर्शन घडेल असं दिसत नाही. आता डायरेक्ट पूजेला मम म्हणायचं, तेव्हाच काय ते दर्शन घडेल. पुटपुटतच रूममध्ये आला आणि तयारीला लागला. माईसाहेब, माईसाहेब, हे बघा तुम्ही सांगितलेलं सगळं सामान घेऊन आलोय. कुठं ठेवू? हातात दोन मोठ्या बॅगा धरून दरवाजातून शेखर माईंना आवाज देत विचारत होता. अरे आलास तू? बरं झालं बाबा. खूप मोठं काम केलंस बघ तू. आज पूजा झाली की लोकांमध्ये वाटायचं बघ ते. असं कर ते समोरच्या स्टोअररूम असं कर ते समोरच्या स्टोअररूममध्ये ठेव सध्या, मग पूजा झाली की काढू बाहेर. माई म्हणाल्या तसं तोही मान डोलवत लगेच निघाला. हा शेखर, करणचा अत्यंत विश्वासी आणि त्याचा राईट हँड. पक्षाच्या कामात जीव ओतून काम करणारा प्रामाणिक आणि रगेल असा कार्यकर्ता. तसेच त्याची दुसरी ओळख म्हणजे आपल्या शिंदेंचे कनिष्ठ चिरंजीव.
ओ शेखर शेठ, कुठे निघाले कडेकडेने? या जरा इकडं. आम्हाला पण खबर बात काय सांगा. काय म्हणतंय तुमचं पक्ष कार्यालय? रूममधून बाहेर आलेल्या शेखरला पाहून आत येणाऱ्या अर्जुन आणि अनिरुद्धने आवाज देत बोलावलं. बोला अर्जुन भाऊ, काय हुकूम? बंदा हाजीर है. शेखर त्यांच्यासमोर येत हसतच म्हणाला. ए शेखरू भाऊ, काय भाऊ अर्जुन म्हण आणि हुकूम सोडायला मी काय तुझा करण भाऊ नाही. तू तर आपला लहानपणीचा जिगरी यार आहे. अर्जुन त्याच्या गळ्यात हात टाकत त्याला मिठी मारत म्हणाला. तसं शेखर हसून त्याला पाहू लागला. शेखरला लहानपणापासून करण आणि अर्जुनचं खूप कौतुक वाटायचं. दोघांनी कधीच त्यांच्या श्रीमंतीचा गर्व करताना कुणी पाहिलं नव्हतं. दादांनी जसं शिंदेंना नोकरी देऊन आर्थिक पाठबळ दिलं होतं, तसंच या दोघांनी शेखर आणि त्याचा मोठा भाऊ राजेश यांच्या शिक्षणाला मदत करून आज त्यांच्या पायावर उभं करण्यास बळ दिलं होतं. त्याचीच जाण म्हणून शिंदे कुटुंब प्रामाणिक आणि एकनिष्ठ राहून प्रत्येक वळणावर त्यांना साथ देत असत. हे बघ, आला तुझा करण भाऊ, कडक दिसतोय. अर्जुनने शिट्टी वाजवत जिन्याकडे पाहिलं तसं तिघंही वळून त्याला पाहू लागले. एकदम रुबाबदार दिसत होता. सफेद धोती, पिळदार देहावर परिधान केलेला लाईट ऑरेंज कलरचा सुंदर नक्षीकाम केलेला कुर्ता, हाताच्या बाह्या कोपऱ्यापर्यंत फोल्ड केल्यामुळे जरा जास्तच भर पडली होती रुबाबात. सेट केलेले केस, तेजस्वी चेहऱ्यात आणखीन भर पाडणाऱ्या त्या रेखीव मिशा, सगळेच डोळे मोठे करून त्याला पाहत होते. नेहमीपेक्षा आज जरा जास्तच कातील जो दिसत होता. आईला करण्या, कसला रापचिक दिसतोय यार तू. मला माहीत असतं ना तर मीच नंबर लावला असता कधी. शरयू त्याला जवळ येत म्हणाली. बरं झालं वाचला बिचारा, त्याला काही चॉईस आहे की नाही? कुणी सांगितलंय धोंडा पायावर मारून घ्यायला? शरयू म्हणाली तसं अनिरुद्ध अर्जुनच्या कानात पुटपुटला. ए धोंड्या, ऐकलंय मी. आणि तुला काय करायचं रे? स्वतःला तर एक पोरगी नाही पटवता आली अजूनपर्यंत आणि आला मोठा मला धोंडा मारणारा. शरयू वतवतली. ए मला काय सांगतीये या या तुझ्या रापचिकमुळे झालंय सगळं. त्याला बोल की. साल्याने स्वतः कधी पोरगी पटवली नाही आणि आम्हाला पण पटू नाही दिली. तरी बरं यांनी केलं एकदाचं लग्न, नाहीतर याच्या नादाला लागून साताऱ्याचा सलमान खान व्हायची पाळी आली असती.
अन्या वैतागत करणला पाहत म्हणाला. तसे सगळे त्या बिचाऱ्याची रामकहाणी ऐकून खळखळून हसायला लागले. Don't worry Anya bro, आता तुझा नंबर आहे. आजच तुझी सेटिंग लावू आपण. माई सांगत होती, आज वहिनीच्या मैत्रिणी येणार आहेत पूजेला. बघ चांगला चान्स आहे. तू पण शोध मम म्हणणारी कुणी. अर्जुन हळूच अन्याच्या कानात माहिती देत म्हणाला. तशी अन्याची कळी खुलली. तूच रे तूच माझा सखा, भाऊ, मित्र. असं जर झालं ना तर तुझा पॉकेटमनी डबल. निघायचं, वेळ होत आली पूजेची. बाहेर सगळे वाट पाहत असतील आपली. खुशी गायत्रीला आरशात पाहत म्हणाली, वहिनी मी ठीक दिसते ना? मला हे असं सजून धजून बाहेर जायचं म्हणजे खूप दडपण आलंय. लोक काय म्हणतील? गायत्री स्वतःला आरशात पाहत म्हणाली. गायत्रीताई, लोकांचं जाऊ दे, तुम्हाला स्वतःला कसं वाटतंय हे सर्व पाहून ते सांगा. खुशीने तिचा हात हातात घेत विचारलं. वहिनी खूप छान आणि आनंदी वाटतंय, पण तरी सगळे. गायत्रीताई, आता फक्त तुमचा विचार करा, लोकांचा नाही. आणि समाजाची पर्वा न करता दादा आणि तुझे करणदा माझ्यासारख्या मुलीचा आदर होऊ शकतात तर ते स्वतःच्या मुलीसाठी आणि बहिणीसाठी काय करू शकतात हे मी नको ना तुम्हाला सांगायला. त्यामुळे आता कसलाही विचार नका करू. आम्ही आहोत ना सगळे. फक्त तुम्ही खंबीर राहा. लोकांच्या आनंदापेक्षा माई दादांचा आणि तुमचा आनंद जास्त महत्त्वाचा ना? खुशी म्हणाली तसं गायत्रीने पण मन खंबीर केलं आणि हसतच निघायचा इशारा केला. हॉलमध्ये सगळे पूजेसाठी येऊन बसले होते. सोफ्यावर माई, दादा आणि अक्का तयारीबद्दल बोलत होते, तर तरुण मंडळी काही खलबल शिजवत खदाखदा हसत गप्पा मारत होती. आता प्रतीक्षा होती ती फक्त गुरुजींची आणि आपल्या नवरीची. नीलू, अगं जा गं, जरा त्या दोघींना आवाज दे. कधीच्या आवरत आहेत. झालं असेल तर या म्हणा आता बाहेर. येतील गुरुजी केव्हाही. माईनी सांगितलं तशी नीलू साडीचा गोंडा घोळवत जी माई करत निघाली. चार पावलं समोर गेली तशी समोरचा नजारा पाहून जागीच थबकली आणि माईंना आवाज देऊ लागली. काय गं, काय झालं? अशी जागीच का थांबलीय? तिच्या आवाजाने माईने मागून तिला विचारलं. ती काहीच बोलत नाही पाहून माई पण जागच्या उठल्या आणि ती पाहते त्या दिशेने त्यांनी पाहिलं तर त्या पाहतच राहिल्या. समोर दरवाजातून त्यांची लक्ष्मीस्वरूप सून आणि मुलगी हातात हात धरून चालत येत होत्या. खुशी आणि गायत्री दोघी हातात हात घालून माईच्या समोर येऊन उभ्या राहिल्या तशा सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर पडल्या. खूप गोड दिसत होती दो दिसत होत्या दोघी.
खूप गोड दिसत होत्या दोघी. दादा तर जागचे उठूनच उभे राहिले त्यांच्या लेकीला समोर पाहून. माई आणि दादांनी एकमेकांना भारावून पाहत गायत्रीला वरून खालपर्यंत न्याहाळत लाल रंगाची साडी, हलकसं मेकअप, नेहमी करकचून बांधलेल्या केसांची आज घातलेली सैलसर वेणी, गळ्यात माईंनी घेतलेला नाजूक असा दागिना आणि मुख्य म्हणजे चेहऱ्यावरचं हसू. कसलाही भपका न करता साधंच पण खूप छान तयार करून दिलं होतं खुशीने तिला. सगळे तिलाच पाहत होते. करण पण. करण पण पणावलेल्या डोळ्यांनी तिला पाहत दादाशेजारी येऊन उभा राहिला आणि तिला वरून खालपर्यंत निहाळू लागला. कशी दिसते मी करणदा? त्याला स्वतःकडे असं पाहताना पाहून गायत्रीने नेहमीचा प्रश्न करणदाला विचारला. दोन क्षण तर कॉलेजला जाणारी मिडीमधली हसरी गायत्री त्याच्या डोळ्यासमोर आली, जी नटून झालं की गिरकी घेऊन तिच्या करणदाला विचारायची, कशी दिसते मी करणदा? करणने नजरेने छान दिसते असा इशारा करत शेजारी उभ्या खुशीला पाहिलं तर ती गायत्रीचा हात घट्ट पकडून हसत त्यालाच पाहत होती. दोघंही नजरकैद होऊन एकमेकांना पाहत होते. गायत्रीने खुशीच्या हाताची पकड घट्ट करत एक नजर सगळ्यांना पाहिलं आणि पुन्हा तिच्या शेजारी उभ्या खुशीकडे पाहिलं. तसं तिने दादा आणि माईकडे पाहत तिला नजरेत काही इशारा केला. तिनेही हसतच तिची हाताची पकड सैल केली आणि दादांच्या दिशेने निघाली. दादाच्या भरल्या डोळ्यात पाहत ती त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. काहीही न बोलता फक्त त्यांना पाहत होती. दोघांचेही शब्द जणू आज घशातच अडकले होते आणि असंही आज त्यांची दोघांनाही नजर पडली नसती. दोघांचे चेहरेच एकमेकांच्या मनात आरसा होऊन भावना व्यक्त करत होते. दादा, I am sorry. शेवटी त्यांना पाहून हुंदका बाहेर फुटलाच आणि त्यांच्या कुशीत शिरत त्यांचं फुलपाखरू हमसून रडू लागलं. त्या दोघांना असं पाहून सगळ्यांचे डोळे पणावले होते. ओ लालछडी, तू हो बाजूला, दादा माझे आहेत. तू जा तुझ्या करण दादाकडे. अर्जुन मध्येच एंट्री टाकत दादांना दुसऱ्या साईडने बिलगत म्हणाला. तशी रडणारी गायत्री दादाच्या कुशीतून त्याला पाहू लागली. दादा, सांगा ना हिला, तुम्ही माझे आहात ना? अर्जुनने तिला मुद्दाम धक्का देत दादांना विचारलं. त्यांना असं पाहून माईला लहानपणीचे दोघं ते आठवले. तसं रडताना त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुटलं. दादा दूरच्या दौऱ्यावरून जाऊन आले की दोघंही असेच त्यांना बिलगायचे.
आणि भांडण करायचे. दादा माझे, दादा माझे म्हणून. दादा करणदा सांग ना याला, दादा तुम्ही माझे आहात ना? गायत्री रडता रडता रागावून म्हणाली तसे सगळे खळखळून हसायला लागले. दादांनी दोघांना मिठीत घेत आणि समाधानाने डोळे मिटून हसू लागले. शेजारी डोळे पुसत या माईला करणने मिठीत घेतलं आणि तिचे डोळे पुसले. समोर त्यांचं नजर न लागणारा असं हसरं कुटुंब सगळे प्रेमाने आणि कौतुकाने पाहत होते. दूर उभी खुशी पण आपले डोळे पुसत सगळ्यांना आनंदाने पाहत होती. खुशीने आपले डोळे पुसले आणि आजूबाजूला पाहिलं. सगळे होते तिच्या आजूबाजूला, फक्त खुशी नव्हती. दादांच्या कुशीतून बाजूला होत तिने मागे पाहिलं तर खुशी तिथेच उभी तिला पाहत. गायत्रीने दादांना सोडलं आणि हसतच तिच्या समोर येऊन उभी राहिली. मी म्हटलं होतं ना, एक पाऊल पुढे टाकून बघा, तुझ्या आजूबाजूला सुखाच्या रूपात सगळे उभे आहेत. खुशी तिच्या गालावरून हात फिरवत हसतच म्हणाली. तशी तिने मागे सगळ्यांना नजर टाकली आणि हसतच तिच्या गळ्यात पडली. Thank you वहिनी. दोघींची गळाभेट. मागे उभे सगळे गहिवरून आनंदाने पाहत होते. माई दादांना खुशीचं खूपच कौतुक वाटलं. करण पण आनंदाने आणि प्रेमाने त्यांच्या जोडीदाराला पाहत होता. खरंच तिने तिचा शब्द खरंच तिने तिचा शब्द पाळायला सुरुवात केली होती. आज तिच्या पसंतीच्या धाग्यात तिने पहिलं मणी ओवलं होतं. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या. धन्यवाद मंडळी.